Rotary club Pune university, rotary club सहवास व रोटरी क्लब मिड ईस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांना परदेशात शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एकदिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. एम आय टी विद्यापीठाच्या ज्ञानेश्वर सभागृहात संपन्न झालेल्या या कार्यशाळेत विद्यार्थ्यांना शिक्षण घेताना काय करावे, काय करू नये, आवश्यक त्या तांत्रिक बाबी व अन्य विषयी सखोल मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमप्रसंगी रोटरी क्लब पुणे युनिव्हर्सिटीचे अध्यक्ष विशाल कुलकर्णी, रोटरी क्लब सहवासचे अध्यक्ष रुमा आगवेकर, रोटरी क्लब मिड ईस्टचे अध्यक्ष रोहन चुंबळकर, मार्गदर्शक माजी प्रांतपाल डॉक्टर दीपक शिकारपूर, माजी प्रांतपाल डॉक्टर शैलेश पालेकर, आंतरराष्ट्रीय विभाग डायरेक्टर मधुरा विप्रा, डॉक्टर तुषार देवरस, डॉक्टर रवींद्र उदगीकर, डॉक्टर विशाल चोरडिया आदी मान्यवरांच्या बरोबरच विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी विशाल कुलकर्णी, President of Rotary Club of Pune University. Rotary District three one three वनच्या इंटरनॅशनल सर्व्हिस ॲव्हेन्यूच्या माध्यमातून Rotary Club of Pune University as a co host club आणि रोटरी क्लब ऑफ पुणे सहवास आणि Rotary Club of Pune Mid East as a co host club ह्यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही आज अ, दिनांक दोन ऑगस्ट रोजी एम आय टी कॅम्पसमध्ये इंटरनॅशनल स्टडीजसाठी जे स्टुडंट जातात त्यांच्यासाठीचा प्रिपेअर्डनेससाठीचा एक सेमिनार अरेंज केला होता. या सेमिनारमध्ये जे मुलं इंटरनॅशनल स्टडीज परस्यू करण्यासाठी इच्छुक आहेत त्यांनी काय तयारी केली पाहिजे, त्याचे डूज अँड डोंट्स काय आहेत, कुठले कुठले करिअर ऑप्शन्स त्यांना अवेलेबल आहेत किंवा कुठल्या ठिकाणी ते जाऊ शकतात, याविषयी अनेक मान्यवरांनी मार्गदर्शन केलं. अ, यात प्रामुख्याने रोटरीतर्फे रोटरीचे past district governor Shailesh Palekar, past district governor Deep doctor Deepak Shikarpur, अ, विलोचे व्हाईस प्रेसिडेंट रवींद्र उडगीकर, ॲस्टूट अकॅडमीचे अध्यक्ष तुष डॉक्टर तुषार देवरस हे सर्व मान्यवर उपस्थित होते. सर्व विद्यार्थ्यांनी या सेमिनारचा फार मोठा लाभ घेतला. साधारण तीनशेपेक्षा जास्त विद्यार्थी याविषयी वेळेस उपस्थित होते. धन्यवाद.
नमस्कार, मी रोट्रॅक्टर वैभव हेमंत देशपांडे, District Co Director Professional Development, Rotaract. आणि आजचा सेमिनार खूपच चांगला होता आणि रोट्रॅक्टर्सच्या या सेमिनारला खूपच अ, चांगला प्रति प्र प्रतिसाद मिळाला आणि सगळ्यांचे फीडबॅक आणि रिव्ह्यू खूप चांगले होते. आम्हाला याच्यामध्ये रोटरी आणि रोट्रॅक्ट या याच्या माध्यमातून अ, जगभरामध्ये शिक्षणासाठी, इंटर्नशिपसाठी किंवा नोकरी व्यवसायाच्या ज्या काही संधी असतात परदेशात आणि देशामध्ये, याबद्दल आम्हाला शिकायला मिळालं आणि अनेक मा मान्यवरांचं आम्हाला याच्यामध्ये मार्गदर्शन मिळालं. सो आमच्यासाठी हा खूपच चांगला वर्कशॉप होता.